प्रत्येकाला प्रत्येक मार्गात काही ना काहीतरी अडथळे असतातच. तर सुख असतं, नाही मांडलं तर सुख नसतं. पण आपण आपल्या स्वामी समर्थ केंद्रात आपण स्वामी सेवेकरी आहे तर येणारा दिवस आपण सुखमयच असतोय. असं नाही की निराशमय, प्रत्येक गोष्टीत निराशता असते. छोट्या छोट्या गोष्टीत जर आनंद मांडला तर आपला दिवस खरंच सुखी जातो. हे तुम्हाला कळलं की सगळं दिवस तुमचा आनंदमय जाणारच. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला चालू करू. श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुम्हाला तुमच्या सर्वांचा माझ्या व्हिडिओमध्ये स्वामीमय स्वागत आहे. तर बघा, आपला व्हिडिओ फक्त सेवा मार्गातलाच आहे, आध्यात्मिक मार्गातलाच आहे आणि काही गोष्टी तुमच्या तोडग्या मार्गातला आहे. तुम्हाला जर कुठं कुठल्या पण प्रपंचात जर कुठला त्रास होत असेल तर माझ्या व्हिडिओमार्फत बरेच प्रकारचे गुरुमाऊलींनी सांगितलेले तोडगे असतात, हे मी तुम्हाला सांगत असते. फक्त ते तुम्ही करण्यात करत जा, तुम्हाला यश त्यात नक्कीच आहे. केंद्रात ज्याला जायला वेळ मिळत नाही त्यांनी आपला व्हिडिओ नक्कीच पहा. तुम्हाला तुमच्या लक्षात येईल की काय गोष्टी असतात ते हितगुजमधलेच असतात स्वामी माऊलींच्या. तर बघा, तुम्हाला जर कुठल्या गोष्टीचा त्रास होत असेल, जेणेकरून स्वामी सेवेत पडलो की आपल्याला पहिल्यांदा त्रासच होतो. स्वामी आपली परीक्षा घेतात, स्वामी आपले सत्व घेतात, स्वामी पदोपदी बघतात. हा आपली त्यांनी निवड निश्चितच केलेली असते. स्वामी मार्गात यायला म्हणजे निश्चितच आपले कुठे ना कुठे तरी गुण चांगले असतात म्हणून माऊलीने आपल्याला तो अधिकार दिलेला असतो किंवा माऊलींना आपण आवडलेलो असतो म्हणून तर आपण एकदा केंद्रात जातो. पण एकदा केंद्रात गेल्यानंतर आपल्याला खूप इच्छा होती की आपण स्वामी सेवा करावी, नित्यसेवा करावी, स्वामी समर्थाचं सारामृत घरी आणावं, वाचावं, स्वामी समर्थांची जपमाळ आणावी, जप करावं, भरपूर होत असतं. परंतु आपल्याला काय वाटतं, कधी करायचं, म्हणजे तिथं गेल्यानंतर इच्छा होती, पण घरी आलं की आपल्याला आपल्या संसारात, आपल्या मुलाबाळात, आपल्या कामात आपल्याला असं वाटतं की आपल्याला वेळ मिळतो का नाही, किंवा आपण सेवा करतो का नाही, होते का नाही, हे आपल्या मनात असते. पण एका मनात असतं की आपण स्वामी मार्गात जा आलोय, स्वामी सेवा तर आपल्याला करायची आहे. पण लक्षात ठेवा बघा, तुम्ही तुमच्या मनाशी एक मन तुमचं म्हटलेलं असतं ना, तिथं स्वामींना माहीत असतं की तुम्ही सेवेकरी आहात, तुम्ही निश्चितच सेवा करणार आहात. पण ह्या तुम्हाला स्वामी भरपूर बघा, तुमचे सहा महिन्यात तर भरपूर तुमची परीक्षा घेतात. जसं आपण पहिलीपर्यंत दहावीपर्यंत, दहावीपासून ग्रॅज्युएशन पूर्ण होईपर्यंत परीक्षाच देत आलेलो असतो, तसंच आपल्याला संसारिक मार्गात सुद्धा पदोपदी प्रत्येकाला प्रत्येकाची परीक्षा देत असते. सुनाला सासूकडून सासऱ्याकडून द्यायला असतं, बायकोला नवऱ्याकडून, नवऱ्याला बायकोकडून, आईला मुलाकडून, मुलाला आईकडून, ह्या सगळ्या परीक्षा चालू असतात. अशा प्रकारचीच आपल्याला परमेश्वराला सुद्धा परीक्षा द्यावी लागते. त्या परीक्षेत पास झालो तर निश्चितच आपल्या घराचा उद्धार होतो. या कलियुगात फक्त ह्या देवाचाच परीक्षेत पास झालो, देवामार्गीय आध्यात्मिक मार्गीयमध्ये आपण पास झालो तर आपल्या घरात कलीची कुठलीच प्रचिती लागणार नाही, कलीचा कसलाच दो गुणदोष लागणार नाही. फक्त स्वामी समर्थ, स्वामी समर्थ आणि श्री स्वामी समर्थांचंच घर निवारण होईल. तर बघा, स्वामी माऊली आपली परीक्षा घेतात. तर सहा महिन्यात काय होतं, आपल्याला खूप त्रास होतो, आजारी पडतो, नवरा एकीकडून त्रास देत असतोय, सासू सासऱ्यांची कटकट चालू होती, कधीच नाही पण अनघटित ह्या गोष्टी चालू होतात. आपण जेव्हा स्वामी मार्गात येतो तेव्हा आपल्याला काय वाटतं, असं का होतंय, किंवा आपण बाई स्वामी ह्यांनी सांगितलं की सेवेकरींनी आरत्या चालू करायला, मी बाई आर आरती चालू केली किंवा केंद्रात गेल्यापासून माझ्या घरात ह्या गोष्टी चालू झाल्या, हे तुम्हाला जाणवतं. पण म्हणून आपण स्वामींच्या बोट नाही द्यायचं. तर तुमच्या लक्षात आलं पाहिजे की स्वामी माऊली माझी परीक्षा घेतात, येऊ खरा भक्त आहे की नाही, आणि माझ्या सेवेत एवढ्या परीक्षा पास करून उतरतोय की नाही, एवढंच फक्त लक्षात ठेवायचं की स्वामी आपली परीक्षा घेतात आणि त्या परीक्षेत आपण उतरायचं. किती त्यावेळेस संकट आली तरी त्यांना लाताडायचं आणि स्वामींचं नामस्मरण करायचं. राहिली कुठली सेवा, फक्त सतत सद्गुरू श्री स्वामी समर्थ, सद्गुरू श्री स्वामी समर्थ. स्वयंपाक करताना घ्या, भांडी घासताना घ्या, कपडे धुताना घ्या, लादी पुसताना घ्या, एखादे चपात्या करताना घ्या, भाजताना घ्या, भाजी करताना घ्या, कधीही ते नामस्मरण घ्या. सगळं नामस्मरण त्या भाजीपाल्यात सुद्धा उतरणार आहे, सगळं नामस्मरण त्या कामात उतरणार आहे, सगळं नामस्मरण वास्तू सगळी स्वामीमय नामस्मरणाची होणार आहे. जिथे वास्तू स्वामीमय नामस्मरणाची होती तिथे सर्व माणसं स्वामी नामस्मरणाची होतात. सहा महिन्यानंतर तीच माणसं तुम्हाला साथ देतात, तीच माणसं तुमच्याशी प्रेमानं वागायला चालू करतात. हा सगळा स्वामी हा सगळा स्वामी माऊलींचा खेळ असतो, हे फक्त तुम्हाला कळायला पाहिजे बस. मग काय, येणारं सगळं घर आपलं स्वामीमय झालेलं असतं, येणारं सगळं आयुष्य आपलं स्वामीमय झालेलं असतं. कुठेतरी एवढं मोठं येणार असतं संकट ना, ते एवढंसं होतं. आणि एवढंसं आपण सगळं कुटुंब एकत्र असलं ना तर आपल्याला एवढंसं एवढंसं संकट म्हणजे काहीच वाटत नाही. हे तुम्हाला कळालंच असेल आणि कळायलाच पाहिजे, कारण तुम्ही स्वामी सेवेकरी आहात एवढं निश्चितच तुम्हाला कोणी सांगण्या इतपत म्हणजे ला हे माहीत न म्हणजे सांगावं असं काही गरज नाही आहे, हेच मला सांगायचं आहे. आणि एकच म्हणते मी, स्वामी मार्गात आपण आज येत असतो तेव्हा आपल्याला प्रत्येक वेळी परीक्षा द्यावी लागते असं नसतं बरं का. स्वामी माऊली आपल्या पाठीशी कायम उभे, खंबीरपणे उभे असतात. त्यामुळे आपल्याला कुठल्या गोष्टीचा सामना करताना लक्षात ठेवायचं, ह्या पाठीला फक्त स्वामींची हा आधार असतो. त्यामुळे पुढचं काही कुठलंही संकट नसलं तर लढायची फक्त आपण मनातून फक्त स्ट्रॉंग राहिलं पाहिजे. माऊली ऑटोमॅटिक ती ताकद देतात, माऊली पाठीशी उभं राहतात. त्या संकटातून पार करायची नाही असते, ती आपण पार केली करायला फक्त स्वामी माऊली आपल्याला धरलेलं असतं. स्पर्श जाणवतो, स्पर्श जाणवायला शिका. स्पर्श म आतून जर तुम्ही नामस्मरण करत असला तर तुम्हाला माऊलींचा पाठीशी पडणारा स्पर्शसुद्धा जाणवेल. माऊली तुम्हाला साक्षात दर्शन पण देतील, कळेल तुम्हाला निश्चितच. तुम्ही हळूहळू ह्या मार्गात जर आला असाल तर तुम्हाला निश्चितच कळत असेल. तुमचे बरेचसे नसेल पण एक दोन तरी प्रश्न स्वामी मार्ग सुटले असतील, कारण असा कुठलाही भक्त नाही की त्याचे स्वामी माऊलींनी ऐकलेले नाही किंवा स्वामी माऊलींच्या दरबारातून तो निराशतेने गेलेलाच नाही, असा कोणीही नाही. कारण आणि आपल्या स्वामींना काय लागतं हो, काही लागत नाही, फक्त तुमची सेवा, थोडा वेळ द्यायचा आणि तुम्ही जे काय करता ते फक्त मनापासून करा, तुमच्या अंतःकरणापासून करा, कोणतीही आशा न बाळगता करा, कपटपणा न न करता, कुणाशी वैर न घेता. जे तुमचं जर हृदय स्वामीमय झालं तर निश्चितच तुमच्या घरी स्वामी येतील, तुम्हाला दर्शन देतील, तुमचं घर स्वामीमय होईल. अशा आशा बाळगते. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.